चला चला मैत्रिणींनो, ओळखा पाहू आज मी कुठे आली आहे. ओळखले का? हो, आज मी आली आहे सुप्रसिद्ध तुळशीबाग विभागामध्ये. कशासाठी? हो हो, सगळं सांगणार आहे. सगळ्यात आधी दर्शन करून घ्या. हे आहे आपले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर चला तर मग दर्शन करून घ्या. झाले दर्शन? अरे देवा, भटजीबुवा मधीच आले. हरकत नाही, आपण पुन्हा कधी गणपतीचे दर्शन करू. पण आता आपण वळूया आपल्या मेन मुद्द्याला, म्हणजे ज्यासाठी आपण आले आहोत ते काम करूया. तर चला तर मग. तर हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, आज मी तुमच्या सगळ्यांना घेऊन आली आहे पुण्यातील एका प्रसिद्ध मार्केटमध्ये, जे आहे आपल्या तुळशीबागमध्ये. कशासाठी? अरे गणपती गौरी जवळ आले आहे. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल की गौरीचे मुखवटे कुठे मिळणार, कसे मिळणार, त्यांची प्राईस काय, व्हरायटी काय, क्वालिटी काय, मटेरियल कोणती आहे आणि कोणकोणते प्रकार आहे, ट्रेंडमध्ये काय सुरू आहे. हे पहा, जसे हे फेटेवाली गौरी छान आहे ना, मला तर फार आवडली. किती टशनमध्ये उभी होती. तर इथे येऊन मला समजले गौरीमध्ये खूप खूप प्रकार असतात. पाहताना आपण फक्त मुखवटा पाहतो, पण त्यामध्ये बारकाईने लक्ष दिले तर खूप खूप वेगवेगळे त्यात व्हरायटी आहे. जसे मुखवट्यांचे शेड म्हणजे पिंक, व्हाईट आणि स्किन कलरमध्ये अशा तीन प्रकारचे शेडमध्ये आपल्याला इथे मुखवटे अवेलेबल आहे. आणि इथे बिंदी आणि दागिन्यांमध्ये भरपूर व्हरायटी आहे बरं का. जसे जिजाऊ मुखवटा, चंद्रकोर मुखवटा, गजरा मुखवटा, वस्त्र मुखवटा, दागिना मुखवटा, म्हणजे जिने गजरा लावला आहे ती गजरा मुखवटा, जिने दागिने घातले आहे ती दागिने मुखवटा. आणि इथे सर्वात स्पेशल म्हणजे खळी मुखवटा बर अवेलेबल आहे बरं का. म्हणजेच जिच्या गालावर खळी पडते तिला म्हणतात खळी मुखवटा. तुम्हाला माहीत होते का हे प्रकार मुखवट्यांचे? मला तर आजच माहिती पडले. आणि यामध्ये आहे मॅट फिनिश मुखवटा, ग्लॉसी मुखवटा आणि इथे मिळणारे मुखवट्यांचे प्रकार, त्यांची उंची म्हणजेच त्यांची साईज. जसे इथे आपल्याला एक ते पाच फूट इंचाचे पी ओ पीचे मुखवटे अवेलेबल करून दिले आहे. आणि त्यासोबत लागणारे स्टँड, त्यांची पावले हे सुद्धाही इथे अवेलेबल आहे. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुमच्या घरी जी पद्धत आहे त्यानुसार इथे शॉपिंग करू शकता. आणि गौरी येते तर एकटी नाही येत, तर ती येते आपल्या बाळांनाही घेऊन. जसे लहान बाळ, एक मुलगा, एक मुलगी असेही काही डेकोरेशनसाठी ठेवतात. आणि काही काही ठिकाणी तर अशा मूर्त्यांचाही डेकोरेशनसाठी वापर केला जातो. जसे हे वासुदेव, किती छान आहे ना, अशा या वासुदेवच्या मूर्ती. आणि हे आहे वारकरी संप्रदाय, म्हणजे पंढरपूरला निघालेली वारी. हेही तुम्ही डेकोरेशनमध्ये वापर करू शकता. आणि तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे हव्या तशा साईजनी तुमच्या बजेटनुसार इथे ऑर्डर देऊन मूर्त्या विकत घेऊ शकता. तर हे तुम्हाला कुठे मिळणार आहे? थांबा थांबा, त्याचीही मी सोय केली आहे. हे आहे रामचंद्र आर्ट्स. इथे तुम्हाला पूर्ण डिटेल पत्ता आणि फोन नंबर मी अवेलेबल करून दिला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या नंबरवर कॉल करून आपले ऑर्डर देऊ शकता. आता माझा अभ्यास इथपर्यंतच होता बरं का. तर पूर्ण माहितीसाठी आपण या शॉपच्या ऑनरला भेटूया आणि पूर्ण सविस्तर माहिती घेऊया.
हं. बोला.
नमस्कार, अ, मी दिलीप खुळे. तुळशीबागेसारख्या ठिकाणी माझं दुकान आहे आणि पुण्याच्या सगळ्या अख्ख्या पुण्याची जी बाजारपेठ किंवा महाराष्ट्राची बाजारपेठ गौरीकरता जी असते ती बा ती म्हणजे तुळशीबाग. आणि अशा तुळशीबागेमध्ये माझं दुकान आहे. या दुकानामध्ये तुम्हाला सगळ्या तऱ्हेचे गौरीची, महालक्ष्मीचे जे काय तुम्हाला अ, अ, हे पाहिजे, गौरी गौरी जे पाहिजे तुम्हाला, मुखवटे म्हणा, बॉडी म्हणा, स्टँड म्हणा किंवा त्याचे हात म्हणा, सगळ्या गोष्टी सगळ्या प्रकारामध्ये माझ्याकडे आहेत. म्हणजे कापडामध्ये आहे, पी ओ पीमध्ये आहे, फायबर फायबरमध्ये आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मुखवटेसुद्धा मिळतील, बॉडीज मिळतील, स्टँड मिळतील. या सगळ्या प्रकारच्या आपल्याकडे पावलंसुद्धा आपल्याला लागत असेल ते पावलंसुद्धा मिळतात ही साधी.
आणखी तुमच्या शॉपचं टायमिंग काय?
आमच्या शॉपचं टायमिंग सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
सकाळी दहा ते रात्री दहा.
सकाळी दहा ते दहा वाजेपर्यंत.
आणि डेली चालूच आहे, म्हणजे एकही दिवस सुट्टी नाही?
एकही दिवस बंद नाही. हा सुप्रसिद्ध तुळशीबागेचा विभाग असल्यामुळे इथं अखंड गिरायकांची लाईनच असते.
छान.
इकडे लोक येतच असतात आणि त्या लोकांना आम्ही सुविधा देत असतो.
अच्छा, दरवर्षी लावता तुम्ही हे का हा पहिला वर्ष आहे?
दरवर्षी असतो. गेली जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष आम्ही करतोय हा व्यवसाय.
दर अच्छा, इथेच येते तुमचं शॉप?
आमचं स्वतःचंच प्रोडक्शन आहे आणि आम्ही स्वतःच अं, विक्री पण करतोय. दोन्ही गोष्टी आमच्याकडे आहेत.
चाल चालेल, नक्कीच खूप छान व्हरायटी आहे तुमची. एक मिनटं, तुमचं व्हिजिटिंग कार्ड होतं.
या बाजूला तुम्ही पाहिलात तर या सगळ्या पी ओ पीच्या बॉडीज आहेत.
हं. हं.
गौरीच्या मूर्ती या सगळ्या पी ओ पीच्या आहेत.
अच्छा.
इथं बघितले तर मुकुट आहे की त्या बॉडीच्या वरती लावण्याकरता मुखवटा जो असतो तो मुखवटा आहे.
हां. ओके.
त्याच्याकरता लावण्याकरता स्टँड पाहिजे. स्टँड सुद्धा आपल्याकडे तिथे तिथे दाखवा ते तिकडे स्टँड सुद्धा आपल्याकडे आहेत.
हं. हां.
या स्टँडवरती हा साचा बसवला आणि त्याच्यावरती मुखवटे बसवले की गौरी तयार होते आणि त्याला मग तुम्ही साडी नेसवा, दागिने बा- घाला आणि त्याप्रमाणे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही सुंदर अशी गौरी उभी करू शकता.
हं. पूर्ण. खूप छान, नक्कीच खूप छान व्हरायटी आहे. नक्कीच आपले यूट्यूबर हे व्हिडिओ पाहून नक्कीच तुमच्या स्टॉलला व्हिजिट करणार आहे.
पुढे पुढे पाहिलं तर पुढे अजून आपल्याकडं
हो, सगळं सगळं व्हिडिओ काढलाय मी, नक्कीच व्हिजिट करतील सगळे हा व्हिडिओ पाहून. तर सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा आणि खूप छू खूप खूप सुंदर उठाव अशा रेखीव गौराईचं तुमच्या घरात Welcome करा. Thank you, धन्यवाद.
इतकी छान आणि स्पष्ट माहिती या काकांकडून मिळेल याची तर मला अपेक्षाच नव्हती. त्यांचे बोलणे ऐकून माझी तर बोबडीच वळाली. पाहिले असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, मला त्यांच्यापुढे नीट बोलताच आले नाही. तर हे त्यांनी फक्त माहिती न देता त्यांचे हे तीस ते पस्तीस वर्षाचे अनुभव बोलत होते. ते त्यांच्या डोळ्यातून आणि त्यांच्या आवाजातून व्यक्त होत होते. तर तुम्हाला कशी वाटली ही मूर्ती कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या तुळशीबागेत या मार्केटमध्ये अशा सुंदर रेखीव आणि नक्षीदार काम केलेल्या मूर्त्या सज्ज झाल्या आहे माहेरी येण्यासाठी. तर तुम्ही तयार आहात का अशा या आपल्या गौरीमुखी लेकीला घरी नेण्यासाठी? हो का? तर नक्की व्हिजिट करा. आता मी तुम्हाला घेऊन आले आहे त्या याच शॉपच्या शेजारी आणखी एक गौरीचे मुकुटाचे एक रेखीव आणि सुंदर अशा मूर्तीचे शॉप आहे. आता इथेही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मूर्त्या मिळणार आहे. आणि इथे हे पहा, वस्त्र परिधान केलेले काही मूर्तींचे मुखवटे, म्हणजे ही आहे हाफ बॉडी, ज्यामध्ये ह्यांनी ब्लाऊज परिधान केले आहे. वेगवेगळ्या कलर आणि डिझाईनमध्ये इथे हाफ बॉडी मुकुटे अवेलेबल आहे. हे पहा, ह्यांनी उदाहरणासाठी दोन मुकुटे इथे ठेवले आहे, म्हणजे विथ ज्वेलरी मुकुटा आणि विदाऊट ज्वेलरी. म्हणजे ज्वेलरी घातल्यानंतर, म्हणजे नथ आणि कानातले घातल्यानंतर ही मूर्ती किती रेखीव दिसत आहे याचे उदाहरण ह्यांनी इथे मांडले आहे. आता तुम्ही अशा प्रकारची ही बॉडी घेऊ शकता, पूर्ण बॉडी किंवा हाफ बॉडी. त्यांचे स्टँड, त्यांचे हात, त्यांची पावले सगळं एक एक पार्ट वेगवेगळा मिळतो. काही काहींचे मूर्त्या खंडित झालेल्या असतात म्हणून त्यांना अर्धाच पार्ट हवा असतो, तर त्याचीही इथं सोय केली आहे बरं का. तर आता तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल, ह्यांची किंमत काय? तर दोन्ही शॉपमध्ये इन्क्वायरी केल्यानंतर मला हे कळाले आहे, जर तुम्ही जोडी घेत असाल तर तीन ते चार हजार रुपये जोडी ह्यांचं स्टार्टिंग रेंज आहे आणि जास्तीत जास्त बावीस ते अठ्ठावीस हजारपर्यंत इथे तुम्हाला तुमच्या बजेटनुसार मूर्त्या मिळून जातील. हे पहा, दागिने परिधान केलेली मूर्ती, म्हणजे ह्यांना वेगळे आणखी दागिने घालण्याची काही गरजच नाही. आणि हे आहे विदाऊट दागिन्यांची मूर्ती, म्हणजे ह्यांना दागिने घालावे लागतात, साडी नेसवावी लागते. साडी तर प्रत्येक मूर्तीला नेसवावी लागते, पण दागिने घालायची कुणाला गरज आहे तर कुणाला नाही. प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते. आणि नुसता मुकुटा हवा असेल तर याची किंमत पंधराशे रुपये पुढे सुरू आहे. आता चला तर मग पाहूया आपण पूर्ण बॉडी जोडून, म्हणजे हात, वरचा पार्ट, खालचा पार्ट आणि एखादा मुकुटा जोडल्यावर आपली गौराई कशी तयार होते हे पाहण्यासाठी मी त्या दादांना रिक्वेस्ट केली आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी एक छानसा मुकुटा शोधला आणि त्या बॉडीला लावून दाखवला. म्हणजेच आपल्या व्ह्युअरला कळेल की पूर्ण पार्ट जोडून आपली गौराई कशी तयार होते ती. तर चला तर मग आपण पाहूया या अशा वेगवेगळ्या बॉडींवरती जर एखादा फेस लावला तर ते कसं दिसतं. पहा किती छान दिसत आहे ना. आता या गौराईला फक्त दागिने आणि एका सुंदर साडीची गरज आहे, म्हणजे साडी नेसली तर आपली गौराई सज्ज आहे गौरी गणपतीसाठी. तर हा गौरी गणपतीचा सण तुम्हाला आनंदित जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि परमेश्वर माझ्या प्रयत्नांना आणि या व्यापाऱ्यांच्या कष्टाला यश देवो अशी तुम्ही प्रार्थना करा. आणि हे आहे या शॉपचे ॲड्रेस, तर या नंबरवर संपर्क करा आणि आपल्या आवडीनुसार ऑर्डर बुक करा.
तर चला तर मग हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की आपल्या मित्र मैत्रीण परिवारमध्ये हे व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका बरं का. आणि हे आहे काही स्टील बॉडीचे प्रकार. यावरतीही दुसरा व्हिडिओ मी लवकरात लवकर आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे, तेही तुम्हाला नक्की पाहायचं आहे. तोपर्यंत बाय.